अलिबाग मुरुड रोहे मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आशीर्वादानं पेणमधल्या शिवसेना शिंदे गटाचे भरत साळवी यांनी पेण नगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीसाठी आपलं नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलाय आणि चर्मकार समाजातील 300 मतदार यांनी सामाजिक कार्यकर्ते भरत साळवी यांना एकमुखी पाठिंबा दर्शवलाय आणि त्यांना युवा पिढीचा सुद्धा वाढता प्रतिसाद मिळत चाललाय. त्यामुळे पेण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 6 ब मधनं आपण निवडून येणारच असा निर्धार त्यांनी करत शिवसेना शिंदे गट अर्ज दाखल केलेला आहे.
मी उमेदवार भरत जनार्दन साळवी, प्रभाग क्रमांक 6 मधना अधिकृत शिंदे शिवसेनेकडनं मी उमेदवारी अर्ज भरत आहे. आज अर्ज भरताना माझ्या मागे माझ्या समाजाने मला आज पुरस्कृत केलेला आहे. आज आमचा बरेच वर्ष आमचा समाज हा पिछाडीवर आहे. कोणत्याही प्रकारची आमच्या इथं सुविधा नसल्यामुळे आज पक्षांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि समाजाने माझ्यावर जबाबदारी की तुम्ही आमचं नेतृत्व करा, आपल्या समाजाला कुठेतरी नावारूपाला आणण्यासाठी त्या समाजाला जो मागे ठेवण्यात आलेला आहे, गेले 25 ते 30 वर्ष या प्रभागावर एकाच समाजाचं नेतृत्व असल्याने समाजाने मला पुरस्कृत करून आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6 ब मधून मी शिंदे शिवसेनेकडनं मी आज उमेदवारी अर्ज भरत आहे. त्यासाठी मी आज जनतेला जाहीर आवाहन करतो की आणि माझ्या प्रभागातील तमाम मतदारांना आवाहन करतो की माझ्या भरत जनार्दन साळवी या धनुष्यबाण या बटनावर बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या आणि ह्या कार्यात माझा समाज, माझे भाऊबंदकी, माझे सगळे माझा मित्र परिवार माझ्या मागे आहेत. या सगळ्यांचा मी आज इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.